जनावर पुढे काही टाकलं नाही ना, कुठे गेली शांती? हां, ते घराला कडी लावून गेली. हां, कुठे गेली शांती? ह शांती, ते ते तिकडे गेले फुलोरच्या वावरामध्ये. काय करू राहिली, निंदू राहिली काय नाही. चला तिकडे जातो. फुलोरे आता आहे ना काढायला लागेल गाठ बरं का, लागली निघायला ते काय. हं, गुरुवारी आहे ना बाजार राहील आपला, बाजारला तर न्यावंच लागेल काढून. एक हात औषधात मारितो मस्त पैकी. शांती कुठे जाऊन बसली गाडची? हं शांती, शांतीला दोन आवाज दिले पण काही दिसेना फुलोरच्या वावरात. मग ते काय रकमिक का जाऊन बसली काय मग? चल रकमिक तरी जाऊन पाहतो.
का हो दाजी,
बोला मेहुणी बाई, काय म्हणताय?
अं, तुम्ही इकडं आले, ताईला माहिती का?
हां, तिला काय माहिती आहे तेव्हा, आणि तिला कोण सांगून येतं मी तुझ्याकडे चाललोय म्हणून.
हा ते बरोबर आहे, तुम्ही लय बामटे बाई, काहीतरी निमित्त करून येत्याच मिळून काय ना.
हां मग, हां मग कसं आहे, म्हण आहे ती, बायकोपेक्षा मेहुणी बरी, बायकोपेक्षा लाडाची मेहुणी असती.
हां हा हा
आणि मग
हा बरोबर आहे. आणि अं, का हो दाजी, तुम्हाला सांगते आता आहे ना, ताई मोठी आहे ना, नाही तर तुम्ही जा ताईला पाहायला आले ना, तुम्हीच मामानात भरले होते.
हां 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 हां
हा
तुला एक सांगू का, मी जेव्हा तुझ्या ताईला पाहायला आलो, पण माझी अख्खी नजर तुझ्यावरच होती बघ.
हम्म. हा हा ना, मला वाटतच होतं तरी बाई म्हणले ते पाहुणे बसेल होते ना, त्यांच्यामधून नाही का तुम्ही असे खुणीत होते.
हा
हा माक पाहून हं?
हा
तेव्हाच मला अंदाज आला होता, म्हणले दाजींच्या मनात काहीतरी आहे बरं का. हं? पण कसं आहे, पाहुण्यांदेखत तुम्हाला काहीच बोलता येईना.
तेच झालं ना, पाहुणे नसते ना, मी डायरेक्ट आहे ना तुमच्या आईवडिलाला डायरेक्ट बोललो असतो, मला ही नको बाबा, हीच पाहिजे.
हां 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 हां. आणि माही ताई चांगली ना दिसाय, काय झालं तिला?
मग चांगली आहे, पण तुझी ताई आहे ना प्रमाणाच्याच बाहेर जाडी आहे रे.
हां हं. हा अहो आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही दोघी बहिणी ना खात्या प्यात्या घरातले ना, त्याच्यामुळं आमच्या तब्येती अशाच आहे.
नाही खाते पिते घरातले आहे, पण त्यातल्या त्यात तुझी ताई आहे ना लयच खाते पिते घरातली आहे.
हा
तू तरी बरी आहे.
हा लग्नाच्या आधी ताई काय एवढी जाडी नव्हती दाजी, आता ताई जाडी झाली जराशी तुमच्या.
तुला असं म्हणायचं म्हणजे आत्ता जाडी झाली ती,
हा तुमच्यामुळं, तुम्ही ताईला काय काय खाऊ घालत्या ना, तसा तो मेला मानावरा, त्याच्यावर आला पटकीचा रोग त्याच्यावर.
माझ्यामुळे जाडी झाली. हां काय झालं, साडूला का शिव्या द्यायला लागली तू?
कधी कवा म्हणले का अहो काहीतरी मला खायला आणून द्या, का सदाही त्याचं थोबाड वाकडच.
हां अरे मग तुला खाय प्यायला देत नाही?
हा काच खा प्यायला, याचं आपलं भाकर मिरची चटणी तेच खावा.
म्हणजे घरातलंच खायचं, बाहेरचं खायचं नाही.
हा. कधी मेल्याला म्हणले मला हॉटेलला घेऊन जाव तर कधीच नेत नाही, पक्का चिगाट.
होय.
हा तसं दाजी तुम्ही बाई तुम्ही खरंच लग्न झाल्या झाल्या तुम्हाला सांगते मी कलवरी आले ताई संग.
हां
हा आणि तुम्ही मला नाही का मोटरसायकल हॉटेलला घेऊन गेले होते.
हां मग
हा बाई तिकडं आईस्क्रीम म्हणून नको काय काय तुम्ही खाऊ घातलं मला.
तुला एक सांग का, तुला का नेली होती?
हा
माझा खरा जीव तुझ्यावर होता म्हणून मी तुला तिथं हॉटेलला खायला नेलं बघ.
हा आणि गाडीवर बसवलं तर मुद्दाम तुम्ही गाडी हे करायची.
हम्म. ब्रेक मारायचं
हा तुम्ही ना दाजी तुम्ही खरंच पहिल्यापासून आहे ना लय चावट आहे बाई.
हाय का? ह्याच्यात काय चावटपण आहे? अरे माझा अधिकार आहे तो, मेहुणी आहे माझी.
हा मग मेवणी तर घ्या ना लग्न करून, माशी घेते का?
हा मग एका पायावर तयार आहे तो, आत्ता म्हणसं लगेच जाऊ
हा नका बाई.
का?
आणि माता आईला काय वाटेल?
हे बघ, ताई ताई कशाला म्हणतेस तू? अरे तुझ्या ताईला पण सांभाळीन आणि तुला पण सांभाळीन, तेवढी माझ्यात धमक आहे.
काय म्हण काय म्हणते दाजी?
हा
नका बाई, ताई मला ठेवील का तरी घरात?
तुझ्या ताईला तसं वाटलं तर तुला दुसरीकडे खोली घेऊन देईन, एक दिवस तुझ्याकडं तर एक दिवस तुझ्या ताईकडं.
हं.
काय काळजी करायची गरज आहे तुला?
हा ते बरोबर आहे म्हणायला.
हा हा दाजी काय कमी नाही. आणि हे बघ मी काय म्हणतोय, असं पण तुला सारखं सारखं भेटायला यायचं, कामधंदा सोडून मला तरी परवडतंय का सांग बरं?
हा हा तेच ना, मी तुम्हाला फोन करीत राहते.
हां हां
हं का तुम्ही लगेच येता धावत पण आहे ना दाजी.
हां मग कसं ऐकलं पाहिजे बाबा, मेहुणीचं ऐकलं म्हणजे चांगलं असतं.
पण तुम्हाला सांगते दाजी, तुम्ही माई एक हाऊस नाही पुरवायची ठेवली, जी नाही ती हाऊस केली तुम्ही माई.
हं.
हां हा खरंच केलं बाई बाई.
तू सांगितलं तसं मी केलं का नाही? हां, आणि तू आत्ता बोलली का नाही ते माझ्या मनातलंच बोललीस बघ.
हां हां अहो मला मस्त वाटत आहे या पिदाकी पशी राहून मला लय कटाळा आलाय. तुम्हाला सांगते दाजी, मला तुमच्यासारखा नवरा भेटला असताना एवढी खुश राहिले असते ना मी का त्याला माप नाही.
हां
पण ते स्वांग ते मला काळ तोंडे दिलं मापादरात घालून आणि ठेवली मा आयुष्याची बरबादी करून.
हे बघ मेहुणी बाई, अजून काही वेळ गेली नाही.
हां हा
तू आत्ता हो म्हण, तुला आत्ता घेऊन जातो, ह्याच पावले हाय असंच घेऊन जातो.
खरंच नेशाल ना दादी?
हा मग
बाई तुम्ही एवढ्या महागड्या वस्तू आणीत नका जाऊ बाई मला. कसं आहे?
हे कानातलं असं कसं आहे?
हा पडलं का?
हा मग पडत आलो होतं ना आता.
हा द्या बसून द्या बसून.
हां बसलं मग. हां
चांगलं ठोकलं का?
हा
चांगलं ठोकलं कानातलं.
काय हो?
साडू काय रे,
काय साडू? हा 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 मग
तुझं परवा दिवशी येऊ गेलाय ना, आज आलाय काय? काय काम राहते नेमकं?
मला का मेहुणीला भेटायची कोणाच्या बापाची चोरी आहे का?
मेवणीला भेटायचं?
हा
अहो मा ताईनी ना ते त्यांनी रात्री पुरणपोळ्या केल्या होत्या ना, त्या म्हण ती म्हण जाय घेऊन मा बहिणीला दाजींला म्हण पुरणाच्या पोळ्या.
आ आ, त्याचं काय आणलं का? काय काय आणलंय? कुठे कुठे?
हा त्या त्या तिकडे ठेवले सावलीला.
दाखव दाखव ना.
हा
या की बघ बघून तुम्ही.
आहे ना तिकडे
ठीक आहे, त्या झाडा पैसे पिशवी.
हा हा का?
हा
पिशवीत आहे. हा
ए, बहिणीचा लय जीव होतो आहे ना, कमल्याला जीव होतो.
अहो हा नाही नाही मा बहिणीचा पहिल्यापासून जीव आहे माव.
ते हे कोणा केलं तुला?
कोणचं ये ना ते मा दाजीन ते ना दोघं नवरा बायको जत्राला गेले होते ना, मग माय बहीण म्हणा का मा बहिणीला हार घेऊन जावं, मग तिने घेऊन दिलाय त्यांच्याकडं.
ये हा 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 का? मग घेऊन येते का?
हा हा
हा
बहिणीचे का हातपाय मोडले का याय जायला?
आता ती अवघड सावघडलेली आहे, तिला कशी आणायची?
अहो
तुला काय झालं?
दिवस गेलेत ना.
तिला नवा महिना चालू आहे.
हा का?
हा
तो बहिणीला जर नवा बायला चालू आहे हा मग हा इकडं का येतो धावपळ करीत?
हा अहो मग तिला येता येत नाही ना, लय पोट येले तिच्यावाला ना, मग ती म्हणा जा मा बहिणीला पोळ्या घेऊन, म्हणून ते आले.
हा अरे बरं यार तिकडं त्याचं तिथं पोट दाबायचं का इकडं कुठं चाललाय?
अय साडू, अरे
हो
हा
काय बोलतो
नी
बाय हा
साडू, तुला काय कळतं का? हा
नीट बोला थोडस.
म्हणजे
तिला दिवस गेले, तिचं काय पोट दाबायचं का?
काय बरं हात फिरवला तिला बरं वाटेल ना.
का बरं तिला आशा आहे ना की बाबा माझ्या बहिणीनं पण दोन घास खावं.
हा
साडे ते तुमचा लय जीव आहे मेवणी मग काय
हा मग आता कसं किती केलं तरी लहान मेहुणे आहे, लाडाची मेहुणे आहे.
नाही ला लाडाची बरोबर पायस मस्त आहे की साखळी विकळी.
हा मग
हा
हे बघा, जसं मी माझ्या बायकोनं केलं, बायको म्हणायला लागले काय नाही माझ्या बारक्या बहिणीला पण घ्यायचं, मग घेतलं तिला.
हा. हा तुम्ही धावपळीत घेऊन आले ना, इकडे बांधाच्या आडूशाला बसले बा.
हा मग आता काय सांगायचं तुम्हाला साडू, घरी गेलो होतो बरं का मी, घराला कडी होती.
मग हा
आता म्हणलं कुठे गेली मेहुणी, मग इकडं वावरात आलो, बघतो तेव्हा मेहुणी हिथंच आहे.
हा अहो अहो मी तीन तासापासून गवशी होते तिला.
तीन तास बस, मला तर आता अर्धा तास झाला येऊन.
हा
आणि तुम्ही
मी म्हटलं पुलवरच्या रानात गेली केव्हाची, बाया घरी गेलो तर कडी लावेल.
हा हा
तुला इकडं हाक दे, तिकडं आवाज दे, इकडं पाय, काय कुठं दिसला. म्हटलं रकमीच्या वावरात जाऊन बसली काय नाही म्हटलं, पण रकमीला आवाज दिला, रकमीवर इकडे येईल बाबराव म्हणा.
हा का?
मग ती आहे, मग इकडून चाललो बाजारा, म्हटलं अरे ती आहे शिकार तिकडं गावेल.
अहो
अय साडू, मनात काय आणू नका बरं का.
दाजी आताच आले, अजून दहा मिनिटं नाही झाले.
शांत नीट बोल जरा नीट.
काय
किती मिनिटं झाले?
अहो आता झाले.
सगळं आवरले मी आलोय.
काय आवरलं?
तुमचं बोलला
त्यांच्या मनात नुसतं पाप येत राहत. हा
हा साडू आहे ना, काय कामाचा नाही साडू, नुसता बडबड करायच्याच कामाचा आहे साडू.
ऐ बरं मी काय साडू, मी तो दार देतो कधी?
हा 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 नाही येत.
येतो का मी तो दारात कधी? मग तो काय काय माघारी यायचं, काय काम आहे?
अय अय साडू, तुम्ही आहे ना लय कंजूस आहे. तुम्हाला काय गाडीला चार रुपये घालवायला नको, तुम्हाला आम्ही म्हणतो काय या येऊ नका आमच्या घरी.
हा म्हणून तेच येते इड.
हा का?
हा
तुमच्यासारखं आम्ही हलकट नाही, आम्ही नाही पैशाचा विचार करत, आम्ही माणसांचा विचार करतो.
अहो तुम्हाला सांगते, लग्नाच्या आधी ना माय दाजी ना जसं मा बहिणीला करायचे ना तसंच मला करायचे, म्हणजे डाग दागिने.
हा. काय करायचे
कपडे लता साड्या.
हा
म्हणजे दोघीला सारखेच घ्यायचे का?
हा
हा
नाही तो आता चांगलं आहे, करायला चांगलं आहे.
आणि मग आणि मग तुम्ही लगेच आल्या आल्या दाजींवर संशय घ्यायला लागले.
नाही नाही पण असं बरोबर नाही वाटत ना का साडू नाही इड, मग नुसतं मेवणी जवळ एकटं बांधाच्या आडूशाला बसायचं काही गरज नाही ना.
अहो तुम्हाला सांगितलं ना ते लग्नाच्या आधीपासून आम्ही असं आडुशाला.
म्हणजे पहिले पण तुमचं आहेच आहे का साईडला जाऊन बोलायचं?
हा काय? अहो म्हणजे
हा कसं आहे माहिती आहे का साडू, एक बोलू का तुम्हाला व्यवहारानं?
मग हा. हा.
आज मी तुमच्या गावात आलो, असं समजा आम्ही रस्त्यात बोलत बसलो, चार
हा. बर.
हा
माणसाने कोणी बघितलं, त्यांच्या मनात काय येणार आहे?
हा.
पापच येणार आहे ना.
हा.
हा मग ते बरं नाही आपल्याला वाटत.
म्हणून तुम्ही आडूशाला आले का?
हा म्हणून आडुशाला येऊन थांबलो आम्ही.
हा ते बरोबर.
हा मग काय आपण पाप घ्यायची गरजच काय आहे?
पण आता माझ्या डोळ्यात आले ना पाप. हा म्हणजे अरे पण मी कधी येतो दारात येत तो काय काम माग दारात यायचं?
काय गरज आहे?
हो दाजींना नका बोलू काही.
मग कोणाला बोलू?
हा कोणला?
हा ये बाय
अय साडू, अय साडू, साडू, हात हात खाली घ्यायचा.
काय तू ये ना माघारी ये जाऊ नको, तुला एक सांगतो. हा यायचंच नाही आजच्या माघारी.
ठीक आहे.
हा नाही यायचं.
नाही नाही यायचं, नाही नाही यायचं.
हा
मेवणे बाय चल माझ्या बरोबर माझ्या घरी राहा.
कोण येडा झाला तू?
काय
बायको कोणाची? मावाली. तो बायको तिकडे जाऊ निघ.
हो दाजींच्या हाताला नका हे करू.
अय
काय त्याला पुछती का हात?
काय? अहो हात काला वाढला त्यांचा?
का बरं झिजला का तो?
हा पण त्यांची काला वडताड करू राहिले तुम्ही?
झिजला म्हणजे पाव जर ओढून माराय पण
हा दाजी तुम्ही येत जाओ बिंदास, काय काळजी नको.
हा मी येणारच आहे, मी कोणाला भेटतोय?
हा
हा माझी मेवणी, मेवणीला भेटायची कोणाच्या बापाची चोरी नाही.
हा आम्ही लहानपणापासून.
तू येऊ तर पाय आता परत आता आपल्या दारात यायचं नाही. जर दिसले मला तर डायरेक्ट पोलीस केस करेल तुमच्या आता, ध्यानात ठेवा.
हा माझ्यावर पोलीस केस?
हो हो मग
वा वा साडू.
तो बायको मावाली आणि तू येऊन गुलगुल गोष्टी करतो.
हा हा
हा
या बा पोलिसांना माहीत दाजी घाबरती नाही पोलीस.
ए वर तू करू नको तू.
हा
मी घरी नसल्यावर फोन लावून बोलू किती काय तू त्याला?
कोण?
नाही हा
मी काला फोन लावून बोलू? दाजी जाऊ द्या.
नाही नाही ती कशाला फोन लावते तवा?
हा
हा
दाजी तुम्ही जा, मी फोन करते.
हा आता
बरं बरं.
हा या बा ऐकू.
आता काय म्हणली? आता काय म्हणली? काय म्हणते?
अहो म्हणजे पोचले का फोन करील त्यांना असं म्हणत होते
हा
अय अय साडू,
मी.
काय गरज आहे फोन करायची?
हा
तो परत आला का फोन करायचं?
अय साडू, साडू,
अहो
हा
अय साडू,
मग पोचले का नाही ते कस?
त्याची बायको मला विचारते का? विचारते का?
साडू.
हा हा
माई बहीण काय म्हणत राहती? अहो तुमच्या मनात आहे ना सदा काळा कपट राहत, वरून काळे ना तेवढे आतून काळे तुम्ही.
हा हा ना काय ना मग नवरे नवऱ्याच्या पाठीमागे कसं वागायचं?
हा काय
हा मग मी नसताना याला यायचं काय काम आपल्या घरी?
काय काय वागले काय वागले?
हा
अहो त्यांची मेवणी मी आले आणि काय झालं मग?
बरं मी गेलो का बहिणी दारात कधी गेलो का?
आता तुम्ही नाही गेले, तुम्ही लय फुगीर स्वतःला लय शहाणे समजा तुम्ही.
हा मग हा का? पण याचं काय अटकेलच नाही ना काही.
हा तुम्हाला
काय अटकेले काय? परवा दिवशी येऊन गेलाय, आज काल आला. हा
अहो आले भेटायला काय झालं आले नी?
अरे परवा दिवशी मी येवल्याला गेलो तर लगेच तो फोन करून बोलून घेतला.
हा कोण? मी काय का हो दाजी मी फोन?
हा दा
नाही नाही तिने नाही फोन केला.
हा मग
मग तू मग तू येतोच का आला मग? का आला येतो तू?
माझ्या मेहुणीला भेटायसाठी येतो मी.
हा
ए ये बाय तू जर आता ये बाय.
एकुलती एक मेहुणी आहे मला, बरे का?
हा बोल पटक्यान.
हा बोलतोय, एकुलती एक मेहुणी आहे म्हणून भेटायला येतो.
या या
आणि साडू चांगलं सांगतोय, बरं का, ते मारामारीची भाषा वापरायची असेल ना हिथंच पुरून टाकीन मी.
बाय काय तुला एकच सांगतो काय घ्या, तू पहिला निघ बरं आता, पहिला निघ आता, परत माघारी यायचं नाही, माघारी यायचं नाही.
हा, मी पण डोक्यानं लय येडा आहे. हा हा मग निघतो, गोडी सांगतो. ती बघीन मला यायचं का नाही ती बघीन मी.
हा मग आता परत आला का तू संपलंच मग.
हा बघू, जेव्हा संपल ना तेव्हा बघीन.
हा हा तू संपचे, तू संपशील तर ही संपल.
मेवणे बाय,
हा
या बाय
होय तिला काय तुम्ही हात लावाल, तिच्या केसाला धक्का लागला ना साडू.
हा मग तू तू तिचा नवरा आहे का? नवरा आहे का तू तिचा?
होय साडू, मेवणी आहे माझी, मेवणी आहे, समजलं ना?
हा काय डोकं लावायचं?
हा
या बाय, मा दाजी लय खराब आहे बरं का, तुम्हाला सांगत.
ए शांती बाय,
हा एका रट्ट्यात तुम्हाला पाणी पाजतील. हा मग त्याला काही बोल नका.
म्हणजे या कराट्यात बारी पासतील म्हणजे तू काय करशील त्या संग?
हा मग काय काय केलं हो?
हा हा
हा काय बुकात आहे काय बरमाळत आहे?
मेवणे बाय, तुम्ही आपल्या जा घरी, हा
हा
हा हा
व्यवस्थित राहा. काय वाटलं आणि काय बोललं बिलं ना मला फोन करा, बघतो मग मी काय
हा
तू जाय रे, तू जाय वय, निघ.
जायते.
अरे निघ रे, बाय निघ बाय, बाय निघ बाय, हा
निघालय निघालय. अय साडू, नीट बोलायचं. रे रेची भाषा नाही करायची,
या बा दाजीला
निघ.
रेची भाषा नाही करायची. मी
दाजीला अरे का रे नका करू.
ए तू गोड बोललो का भाषा?
इज्जत,
तुला एकच सांगतो, तुला आता घरी गेलो संध्याकाळी दाखवतो.
हा
हा तू जाय आता भाऊ, जाय रे, जाय तू आता, परत
इज्जतीने बोलतो तर इज्जतीनेच बोलायचं. हा.
दाजी सांभाळून जा बरं का दाजी.
दिवसू नको बा दारात. हा ए अरे जाईल ना, जाईल ना, इकडे पाय ना. काय शांती, मी घरी नसल्यावर याचं दोन दोन दिवसाला यायचं काय काम आहे?
हा अहो कुठं दोन दोन दिवसाला येते आहे? हा आता त्या दिवशी आले होते आणि त्याच्यानंतर आज आले, कुठं आले परत?
अगं त्या दिवशी दिवसभर थांबला ना, आत्ता आला, तीन चार तास झाले. हा
अहो जाऊ द्या, त्यांची लहान मिळून मी काय झालं आले.
अरे काय म्हणजे त्याची बायको डिलिव्हरीला आता, तो इकडे येतो का आला?
अहो तुमचं काय बोलणं राहतं मला काय?
त्याने त्याच्या बायकोचं पाहायचं का नाही? हा
अहो ते म्हणत होते का शांते महिनाभर येशील का मा बायकोची डिलिव्हरी?
हा का?
हा
अरे त्याला मला ऍडमिट तर कर जावं खाल्यात, सुखरूप बाळा ती रोज आहे, मग येईल पोर पाहायला म्हणा.
हा मग ते सांगाय आले होते ते.
हा त्याच्या आधीच रोजची रोज येतो सांगायला. हा
अहो बा दाजी म्हण का आठ दिवस राहशील का?
काय नाही जमलं जायला आपल्याला.
हा जाऊ दे ना आठ दिवस.
हा नाही जमणार, काय करायला जावं आता, चाल गपचूप घरी, तुला दाखवतोच.
अहो मी बाळातीन झाले होती, येईल ना मा कराय.
तू फक्त आता तुला फक्त फोन करून बोलव, मग तू बाद चल निघ निघ.
कोण बाई काय माणूस आहे का ना बाई, एवढासा विश्वास नाही बायको.
हा?